आजची आपली snacks recipe आहे आणि हेल्दी पौष्टिक अशी ही snacks recipe आहे, कारण यामध्ये आपण मैद्याचा वापर केलेला नाही आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर बाहेरील समोसा कचोरी विसरून जाल, एवढं चविष्ट आणि कुरकुरीत बनतात. कारण हे गव्हाचं पिठाचं असलं तरी एकदम कुरकुरीत कसं बनवायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी इथे बघा आपण जे पोळ्यांसाठी रोज पीठ वापरतो ते 1 cup गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. त्यानंतर याला कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण 1 चमचा रवा घातलेला आहे आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता यामध्ये आपण थोडंसं ट्विस्ट देण्यासाठी अर्धा चमचा मी इथे चिली फ्लेक्स वापरलेले आहेत आणि थोडासा ओवा घातलेला आहे. ओव्यामुळे फ्लेवर खूप छान येतो, टेस्ट छान लागते ओव्याची स्नॅक्समध्ये, कारण हे फ्राय आहे त्यामुळे ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून यामध्ये आपण ओवा घातलेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. आता हे सर्व साहित्य ना आपण मिक्स करून घेऊया. अगदी मस्त असं चविष्ट स्नॅक्स आपल्याला बनवायचं आहे आणि तेही गव्हाच्या पिठापासून. तर याआधी तुम्ही नक्की बनवलं नसेल तर एकदा बनवून बघा. आता काय करायचं, यामधीलच आपण ना 2 चमचे पीठ काढून ठेवणार आहोत, याचा आपण वापर नंतर करणार आहोत. तर हे आधी साईडला ठेवून देऊया आणि ह्या बाकीच्या पिठामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालून असं आपण तो रोजचा पोळीसाठी पीठ मळून घेतो तशी हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अगदी थोडं थोडंसं पाणी घालून थोडीशी मऊसूद अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा पीठ थोडा वेळ असं मळून घ्यायचं म्हणजे थोडं सॉफ्ट होतं. आता यामध्ये 1 चमचा तेल घालते, जास्त तेलाची गरज नाही, एक छोटा चमचा मी तेल घातलं आहे आणि परत आपण याला मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण आपल्याला थोडा वेळ ह्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण रवा घातलेला आहे तो थोडा फुलण्यासाठी याला 10 मिनटं आपण असंच ठेवून देऊ, तोपर्यंत आतली stuffing बनवून घेऊ. तर त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालते आणि अर्धा पाव चमचा हळद घालते. बटाटे चांगले किसूनच घ्यायचे, त्याच्यामध्ये फोडी असल्या नाही पाहिजेत. त्यानंतर चटपटीत फ्लेवरसाठी येथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालते किंवा तुम्ही मग चाट मसाला घातला तरी चालेल. आणि आता चवीनुसार घालूया मीठ आणि एक हिरवी मिरची इथे एकदम बारीक बारीक कापून घातलेली आहे आणि एक मीडियम छोट्या साईजचा ना कांदा एकदम बारीक कापून घेतला, एकदम शक्य होईल तेवढा बारीक कापा. आणि आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं stuffing तयार होईल कमी साहित्यामध्ये आणि मस्त असं चटपटीत stuffing तयार होतं. याला फोडणी वगैरे द्यायची काही गरज नाही आहे. तर हे आपलं stuffing तयार झालेलं आहे, याला ठेवूया साईडला. आणि आता आपण कणिक जी आपण भिजत ठेवली होती 10 मिनटं, ती बघा मस्त सॉफ्ट झालेली आहे. याचे आपण 2 भाग करून घेणार आहोत, कारण याच्या आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत.
तर दोन समान भाग करून घ्यायची आणि याची आपण पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी अशी मध्यम अशी आपल्याला म्हणजे एकदम जाड पण नाही पातळ पण नाही, असे मध्यम असे आपल्याला याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. बघा, हे दोन समान भाग करून घेतल्यानंतर थोडंसं याला सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि एकदम मध्यम अशी आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. तर मस्त असे हे स्नॅक्स तयार होतं. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा संध्याकाळच्या टी टाईमसाठीही तुम्ही हे खाऊ शकता. खूपच जबरदस्त लागतं, पोटभरीचं असं हे स्नॅक्स आहे. घरी जर समजा पीठ उरलं वगैरे असेल पोळ्यांचं तरी त्यापासून तुम्ही हे स्नॅक्स बनवू शकता. मुलं खरंच खूप आवडीने खातील, कारण खूपच चविष्ट आणि पौष्टिक आहे, कारण यामध्ये मैदा वापरलेला नाही आहे आणि कुठलंही असं बाहेरून विकत आणून आपण असं कुठलंही साहित्य वापरलेलं नाही आहे. घरगुती साहित्यामध्येच आपण हे स्नॅक्स बनवणार आहोत, त्यामुळे बनवायला खरंच खूप सोपं आहे. तर बघा, आपली पोळी लाटून झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते कितपत जाड लाटायची आहे किंवा पातळ. ते बघा, एकदम मध्यम अशी आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर ही एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि दुसरी पोळी लाटून घेते. दोन्ही पोळ्या ना समान आकाराच्या लाटायच्या आहेत, म्हणजे एकमेकांच्या सेम साईज असली पाहिजे. तर आता ह्या पोळीला आपण केचप लावून घेणार आहोत. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर याला चटपटीत असा टेस्ट येण्यासाठी टोमॅटो केचप लावून घ्यायचा आहे, थोडा पूर्ण व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्हाला जी चटणी आवडते, शेजवान चटणी वगैरे, तीही तुम्ही लावू शकता. तर एका साईडला मी व्यवस्थित पूर्ण टोमॅटो केचप लावून घेतलं आहे. त्यावरती आपण हे stuffing ठेवायचं आहे. थोड्या थोड्या अंतरावरती असं हे stuffing ठेवायचं म्हणजे व्यवस्थित स्प्रेड करता येतं. आणि आपण जे पूर्ण stuffing बनवलं आहे ते पूर्ण आपल्याला एकाच पोळीमध्ये हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित अगदी हलक्या हाताने करा, कारण पोळीला आपण केचप लावलेलं आहे त्यामुळे थोडी सॉफ्ट झालेली आहे. जर तुम्ही प्रेशर देऊन केलात तर मग ती पोळीला व्यवस्थित हे होणार नाही, चिकटणार नाही आणि ती पोळी खालून फाटू शकते. म्हणून अलगद हाताने लावून घ्या आणि वरून दुसरी आपण जी पोळी लाटून ठेवली होती ती ठेवून थोड्या कडा साईडने ना अशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित चिपकलं जाईल. जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा मग हे stuffing बाहेर निघणार नाही किंवा मग ते पोळी सुटणार नाही. त्यामुळे थोडंसं असं प्रेस करून घ्या साईडने आणि वरूनही थोडंसं हलकंसंच प्रेस करा, जास्त नाही प्रेशर देऊ नका, म्हणजे आतमध्ये हवा वगैरे असं जमा झाली असेल तर ती निघून जाईल. त्यामुळे हलका हाताने प्रेस करून आता याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर आपण आधी पहिला मध्यभागी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. पिझ्झाला जसं कट देतात तसं आपण याला कट देऊन घेणार आहोत, त्रिकोणी असं.
आता परत इथून मधून आपण असं कट देऊन घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला शेप मिळणार आहे, अगदी समोशासारखा त्रिकोणी शेप आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि एकदम मस्त अशी कटिंग होते. तुम्ही सुरीने किंवा पिझ्झा कटरनेही कट करू शकता. तर हे आपलं स्नॅक्स असं कटिंग करून झालेलं आहे. कटिंग करतानाही समजत असेल किती इझिली कट होतं आहे. तर आता हे असं एक पीस काढून घ्यायचं आपल्याला आणि ह्या ज्या साईडला कडा पण आहेत त्या आपण थोड्याशा हलक्याशा हाताने ना प्रेस करून त्याला चिपकवून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा ते सुटणार नाहीत. असं मस्तपैकी बघा, अगदी दिसायला किती छान दिसते बघा. या पद्धतीने सर्व स्नॅक्स मी बनवून घेते. अगदी साईडने इझी आहे, थोडं थोडंसं हलकंसं प्रेस केलं की ते चिपकले जातात कडा साईडने. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, आपण जे पीठ थोडंसं बाजूला करून ठेवलं होतं त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याची एकदम पातळशी पेस्ट बनवायची आहे. आणि हा आपण जे स्नॅक्स बनवलं होतं त्याला वरून कोट करण्यासाठी ह्या आपण हे मिश्रण थोडंसं असं पेस्ट बनवून घेणार आहोत पातळ. तर थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम पातळ अशी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, असं पातळ अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. व्यवस्थित अगदी फेटून घ्यायची, म्हणजे गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे. तर किती सोपं आहे बघा. तर यामध्ये आता हे एक एक पीस असं डीप करायचं, म्हणजे व्यवस्थित चिकटलं जाईल, फ्राय करताना सुटणार नाही. आणि याला लगेचच गरम गरम तेलामध्ये सोडायचं. तेल चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे. तेल गरम केलं का मग गॅसचा फ्लेम एकदम मीडियमवरती ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती आपण याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने व्यवस्थित. मीडियम फ्लेमवरती फ्राय केलं ना की छान असं कुरकुरीत होतं आणि ह्याला आपण ते पेस्टमध्ये डीप केल्यामुळेही असं कुरकुरीत असं हे स्नॅक्स तयार होतं. गव्हाच्या पिठाचं असलं तरी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. एकदम टेस्टी असं वेगळ्या प्रकारचं स्नॅक्स तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा हे स्नॅक्स नक्की बनवून बघा. चवीला एकदम अप्रतिम लागतं आणि बनवायला किती सोपं आहे, तुम्ही बघितलंच असेल. टिफिनला मुलांना नेहमी काहीतरी वेगवेगळं द्यावं असं नेहमी मुलांना वाटत असतं, तर तुम्ही हे स्नॅक्स म्हणून देऊ शकता, मुलंही खूप आवडीने खातील. तर हे मस्त असं चटपटीत आपलं स्नॅक्स तयार झालं आहे. तर बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. घरी पार्टी वगैरे असेल तरीही तुम्ही बनवू शकता. खरंच चवीला एकदम अप्रतिम आहे. चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर कशाबरोबरही सर्व केलं तरी याची चव एकदम अप्रतिम लागणार आहे.